नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे चिंचोलीच्या यात्रेला. आता कारण तिथं पाऊस संपलेला आहे व गर्दी खूप झालेली आहे. तर चला मित्रांनो, जाऊया चिंचोलीच्या यात्रेत. चिंचोलीमध्ये तर भेटू डायरेक्ट हॉटेलवर. आता आलोय आपण हॉटेलवर. तर मित्रांनो, आता आपण आलोय हॉटेलवर, पाहू शकता. गावातली बारी होती, त्यामुळे मित्रांनो गेलतो घाटात. तर बैल पण खूप चांगली पळाली. मित्राच्या घरी जेवायला मित्राचं आमंत्रण होतं. तर मित्रांनी नवीन बांधलेलं शेड आहे गाड्यासाठी, त्यांच्या गा गाड्या भरपूर आहे. पाहू शकता आपल्या मित्राचं घर आहे मित्रांनो, टॉपचं घर बांधलंय. हे त्यांचं वावर आहे. तर आता आपण चाललो परत हॉटेलवर मित्राच्या घरी जेवून. तर जाऊ आता हॉटेलवर. नमस्कार मित्रांनो, चिंचोली गावची यात्रा आहे, त्यामुळे जिलेबी काढतोय बघा का. तर मित्रांनो, हॉटेलवर जिलेबी काढत होतो, आपल्याला पण जमती थोडी थोडी जिलेबी काढाय. तर पाहू शकता, नात पाहिजे हो, बाकी काय नाही.